पाच गेम्स होतील प्रत्येक गेम. कसा पतंग उडवायला चालू आहे. तिला खूप खूप अभिनंदन करूया. नंबर सेकंड, दुसरं कोण आहे? ना ताई नाव वैशालीताई काशीनाथ कोळी हा आपल्या दुसऱ्या विनर ठरलेल्या आहेत. दुसरं बक्षीस काय आहे? हा, चांदीची नथ, सोने जेव्हा सोन्याची नथ. तिसऱ्या कोण आहेत या? उर्मिलाताई पुजारी. तिसरं बक्षीस काय बाळांनो? हा, सेलिंग फॅन आहे. ह्या त्या तिसऱ्या विजेता आहेत. नंबर चार काय बाळांनो बक्षीस? हा, मिक्सर. तुमचं भजनावळी ताईंना मिक्सर लागला. बटाट्याची केली भाजी, बटाट्याची केली भाजी, त्यात खोबरं घालते किसून किसून. बटाट्याची केली भाजी, त्यात खोबरं घालते किसून किसून, आमचं हेनी गेलं रुसून, आणि बटाट्याची भाजी खाल्ली कुत्र्या मांजऱ्याने पुसून पुसून. नंबर फिफ्थ विद्याताई कोळी यांचा फिफ्थ क्रमांक आलेला आहे, म्हणजे पाचव्या विजेत्या ठरलेल्या आहेत. या सर्व भगिनींचा आपला.
कैलासवासी रामगोंडा बापुराया चौगुले यांच्या पंचवीसाव्या स्मृतिदिनानिमित्त कैलासवासी रामगोंडा बापुराया चौगुले बहुउद्देशीय संस्था सिद्धापूर संचलित R B C English Medium School and Junior College Tandur Siddhapur आयोजित सिद्धापूर फेस्टिवल दोन हजार सव्वीस हे फेस्टिवल आम्ही या सिद्धापूर आर बी सी स्कूलमध्ये आयोजित करत आहोत. या संस्थेचे मार्गदर्शक आदरणीय श्री बापुराया चौगुले, त्याचबरोबर आदरणीय सचिन चौगुले सावकार, तसेच संस्थेचे मार्गदर्शक व संस्थापक श्री माननीय श्री गजानन पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे फेस्टिवल आयोजित केले आहेत. दिनांक सात तारखेपासून आम्ही विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. सात तारखे दिवशी क न्यायदेवता कैलासवासी रामगोंडा बापुराया चौगुले यांच्या स्मृती स्मृतिदिन आम्ही साजरा केलेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर असेल, त्याच दिवशी स्लो मोटरसायकल स्पर्धा असेल, त्यानंतर मातृपितृ पादपूजा कार्यक्रम असेल. हा अतिशय सु संस्कारयुक्त हा कार्यक्रम आम्ही इथं घे घेतला आहे. त्याचबरोबर बाल आनंदी बाजार, विद्यार्थ्यांचं जे नॉलेज आहे, व्यवहार ज्ञान आहे वाढवण्यासाठी ते आम्ही हा कार्यक्रम इथं आयोजित कर केला होता. त्याचनंतर आठ तारखेला ग्रंथ वाचन प्रेरणा प्रभात फे फेरी हा कार्यक्रम आम्ही गावामध्ये आयोजित केला होता. त्यानंतर आज आजचं जे हे तिसरं प पर्व आहे, म्हणजेच अ, विज्ञान प्रदर्शन, त्याचबरोबर जनरल नॉलेज स्पर्धा असेल, त्यानंतर रांगोळी स्पर्धा असेल, विद्यार्थ्यांमधले विविध कलागुण बाहेर काढण्यासाठी व त्यांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच या पंचक्रोशीतील महिलांना अ, संसार सोडून थोडासा विरंगुळा, मनोरंजन होण्यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम देखील आज इथं यशस्वीपणे आम्ही पार पाडलेला आहे. त्यानंतरच आमचा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजेच अ, स्कूलचं गॅदरिंग असेल, हे तेरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता आम्ही आयोजित केलेलं आहे. तरी येथील पंचक्रोशीतील सर्व अ, अ, नागरिकांना मी आवाहन करते की ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. या कार्यक्रमामध्ये आम्ही विविध क्षेत्रांमध्ये अ, उत्तम कामगिरी करणाऱ्या वि- अ, विविध अ, उत्तम कामगिरी करणाऱ्या लोकांना आम्ही इथं पुरस्कार अ, देत आहोत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं कलागुण, सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही इथं सादर करत आहोत. तिथील पंचक्रोशीतील सर्व पालकांना, नागरिकांना मी आवाहन करते की या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थिती दाखवावी. ही आपली उपस्थिती ही प्रार्थनीय असेल. धन्यवाद.